पैंजणाची घडण किती छान, त्यावर मारिलाय धनुष बाण बाण बाण, त्यावर मारिलाय धनुष बाण बाण बाण. सीता खरं सांग खरं सांग कोठे गेले राम, कोठे गेले राम, तुझ्या दोर कोठे गेले कोठे गेले तुझ्या दोरल्याची घडण किती छान, तुझ्या दोरल्याची घडण किती छान, त्यावर मारिलाय धनुष बाण बाण बाण, त्यावर मारिलाय धनुष बाण बाण बाण. बस.
पिवळ फुल.
जरा जरा नाही नाही धरा. काय हा म्हणा काय
पांढरी ग जाई पातरी ग कान पान, सासू गेली बाहेर फुलं पडल पायर.
थांब त्या म्हणायला त्या म्हणा आ
म्हणा
थांब की त्या म्हणू ते गाणं म्हणत गौरीचं. हा
म्हणा म्हणा.
हाय हाय चालू आहे.
तुझ्या बांगड्या माझ्या बांगड्या संग या ग घडविल्या, संग या ग घडविल्या.
संग या ग घडविल्या, संग या ग घडविल्या,
तुझ्या बांगड्या माझ्या बांगड्या
संग या ग घडविल्या, संग या ग घडविल्या. माझ्या आयत्या माझ्या आयता तुझ्या कशानं मोडिल्या, तुझ्या कशानं मोडिल्या. माझ्या आयता माझ्या आयता तुझ्या कशानं मोडिल्या, तुझ्या कशानं मोडिल्या. गेलो तो गेलो तो अटिंग्या वनात, गेलो तो गेलो तो अटिंग्या वनात. ऐकत होतो ऐकत होतो गंगा गौरीचं भांडण,
ऐकत होतो ऐकत होतो गंगा गौरीचं भांडण,
ऐकत होतो ऐकत होतो गंगा गौरीचं भांडण.
ऐकत होतो ऐकत होतो गंगा गौरीचं भांडण,
सोडवीत होता सोडवीत होता शंकर भरतार,
सोडवीत होता सोडवीत होता शंकर भरतार,
सोडवीत होता सोडवीत होता शंकर भरतार. आता सगळ्या ह्याच्यावरून कसं म्हणायचं? हलवीत होतो हलवीत होतो गणेशाचा पाळणा,
हलवीत होतो हलवीत होतो गणेशाचा पाळणा,
हलवीत होतो हलवीत होतो गणेशाचा पाळणा.
हलवीत होतो हलवीत होतो गणेशाचा पाळणा.
आता पाटल्या म्हणायचं. तुझ्या बांगड्या माझ्या बांगड्या संग या ग घडविल्या पाटल्या, तुझ्या पाटल्या माझ्या बांगड्या संग या ग घडविल्या. गेलो होतो गेलो होतो अटिंग्या वनात,
नाही गाणं जास्त कळना झाले त्यामुळे म्हणणं
गेलो तो गेलो तो अटिंग्या वनाला.
गेलो होतो गेलो होतो मनात.
सगळ्या दागिन्यावर म्हणायचं आहे वय.
दुसरं काय तर म्हणा, दुसरं काय तर म्हणा, त्यांना खेळणार नाही.
हा.
कुठलं पाहिजे का पोरीनं तुम्हाला सांगा.
नाही असा धरा, अंडाकार फिरा, गोल फिरू नका. असा गोल आहे सारखा जरा असा ना हे धरा.
जातो बहिणाला नाही, जातो बहिणाला नाही, दे ग बहिणाला बहीण, भाऊज गुजर गुजर काही बोल.
हाय ते झालं या झालं.
कवा झाले?
धरा गौरी, हा धरा. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्यात. काय आलंय
त्यासनी आहे जरा.
ते झालं की घेतो कराड कोल्हापूर.
झाड झपका मळ्यामध्ये आणि तुमचं हे हिंग मिरा सुट्ट एक असं जोरात झिम्मा होऊ दे, त्याशिवाय सगळ्यांना जोश येणार नाही खेळायला.
हा बर ठीक आहे. हे तर म्हणतो की ह्याचा बरं जरा काय काय झालंय?
कान उघडायला ना बायकांना त्यांनी त्यांचा गोंधळ नको.
बरोबर हे जा ते म्हणतो की गाणं मग पुन्हा पुन्हा.
कुणाच्यात उघडाय दिला कुणाला त्यांनी मग
बरं जरा
हे हे गीत लई मोठं आहे.
होय माहितीये. <laughs> जरा झाड झपका, झाड झपका, झाड झपका बाय फुल मी टपका, झाड झपका बाय फुल मी टपका, धू धू गंगाळ, धू धू गंगाळ, हाय मी वंगाळ बाई सोबला दुगी, हाय मी वंगाळ बाई सोबला दुगी, झाड झपका, झाड झपका, झाड झपका बाई फुल मी टपका, झाड झपका बाई फुल मी टपका, धू धू कळशी, धू धू कळशी, हाय मी आळशी बाई सोबला दुगी, हाय मी आळशी बाई सोबला दुगी, झाड झपका, झाड झपका, झाड झपका बाई फुल मी टपका, झाड झपका बाई फुल मी टपका, धू धू गंगाळ, धू धू गंगाळ, हाय मी वंगाळ बाई सोबला दुगी. हाय मी वंगाळ बाई सोबला दुगी. मळ्याच्या मळ्याला कुपान काटे, मळ्याच्या मळ्याला कुपान काटे, दोडक लागलं देटाने देटे, दोडक लागलं देटाने देटे, तोडूनी तोडूनी भरीला हरा, तोडूनी तोडूनी भरीला हरा, त्यावर झाकीला हंजीर शेला, त्यावर झाकीला हंजीर शेला, हंजीर शेला वाऱ्याने गेला, हंजीर शेला वाऱ्याने गेला. जानी तू बाई फुगडी फू, जानी तू बाई फुगडी फू, जानी तू बाई फुगडी फू, जानी तू बाई फुगडी फू. मळ्याच्या मळ्याला कुपान काठी, मळ्याच्या मळ्याला कुपान काठी, वांगी लागली देटाने देटी, वांगी लागली देटाने देटी, तोडूनी तोडूनी भरीला हरा, तोडूनी तोडूनी भरीला हरा, त्यावर झाकीला हंजीर शेला, त्यावर झाकीला हंजीर शेला, हंजीर शेला वाऱ्याने गेला, हंजीर शेला वाऱ्याने गेला. जानी तू बाई फुगडी फू, जानी तू बाई फुगडी फू, जानी तू बाई फुगडी फू, जानी फुगडी फू. सुंगदिरा सुट्ट मिरा सुट्ट मिरा, तापदा तापदा, राधिका राधिका, हलेना हलेना, लवेना लवेना, नाही ग परी, नाही ग परी, नाही नाही. सुट्ट मिरा तापदा तापदा, राधिका राधिका, हलेना हलेना, लवेना लवेना, नाही ग परी, नाही ग परी, नाही नाही. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या ता माहेरी, ही कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या ता माहेरी. हाय मी चल. हे तिच्या जोडव्याचा नाद येतो या देरी, हे तिच्या ग जोडव्याचा नाद येतो या दुहेरी. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या ता माहेरी.
साखळ्याचा.
हे कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या ता माहेरी. हे तिच्या ग साखळ्याचा नाद येतो या दुहेरी. हे तिच्या ग साखळ्याचा नाद येतो या दुहेरी. हे कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या ता माहेरी. हे कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या ता माहेरी.
चिताकाचा.
हे तिच्या ग चिताकाचा नाद येतो या दुहेरी. हे तिच्या ग चिताकाचा नाद येतो या दुहेरी. हे कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या ता माहेरी.
पाटल्याचा.
हे कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या ता माहेरी. हे तिच्या ग पाटल्याचा नाद येतो या दुहेरी. हे तिच्या ग पाटल्याचा नाद येतो या दुहेरी. हे पारावीन कोण गाली पारावीन कोण गाली. हे पारावीन कोण गाली पारावीन कोण गाली. हे पारावीन गौराई आली पारावीन गौराई आली. हे पारावीन गौराई आली पारावीन गौराई आली. जण लेन कशाच गल्याली लेन कशाच गल्याली. लेन कशाच गल्याली लेन कशाच गल्याली. लेन कुंक वाचल्याली लेन कुंक वाचल्याली. लेन कुंक वाचल्याली लेन कुंक वाचल्याली. पारावीन कोण गाली पारावीन कोण गाली. हे पारावीन कोण गाली पारावीन कोण गाली. हे पारावीन गौराई आली पारावरना गौराई आली. पारावीन गौराई आली पारावीन गौराई आली. लेन कशाच गल्याली लेन कशाच गल्याली. लेन कशाच गल्याली लेन कशाच गल्याली.
गाणी म्हणायची.
ले लेन जोडव्या चल्याली लेन जोडव्या चल्याली.
होय, सुषमा बंद करा सगळं.
नाही चालू आहे चालू आहे तेच बघून आलं काय.
गौराबाई नेसली ग पिवळा.
हे धर गौरी घाल झगडा. या या आत या. कोण कोण येते? पूजा या कुठे या? गौरी घाल ग झगडा, गौरी घाल ग झगडा, पैंजणाचा पाय तुझा दिसतो उघडा बाय दिसतो उघडा, पैंजणाचा पाय तुझा दिसतो उघडा बाय दिसतो उघडा, गौरी घाल ग झगडा, गौरी घाल ग झगडा, दोरल्याचा गळा तुझा दिसतो उघडा बाय दिसतो उघडा, गौरी घाल ग झगडा. आता काय काय झालं या?
अहो थांबायचं, साडी आल्या खाली पिन बघायला होता. त्या आयाला आवडतो विद्याला पिन द्या घेतली तर
नाही पिल्लू कशी साडी नेसविल्या तुझ्या नीलमनं?
सारखं निघाला म्हणून म्हणलं तिला खाली हे करतो.
नाही आता खोली आहे खरं, ते पट्टा
काय व्हायला लागलं?
पिन पट्टावरती हे केलं पिन आता पिन पिन माझी साडी काढली आता बसला.
वर झालाय म्हणून ठेवली मी आता ह्याच्यात. हा ना तुमची घाला की. मी आणते का?
वर्षाची आहे तवापासून साडी आहे, अशी एक वेळा घालायची आणि दुसऱ्याला देऊन टाकायची. हजार रुपये खर्च करतोय बिनकामाचं. या वर्षी शिवलेलीच नाही. हा होय तर आत्ती म्हणून आत्तीचा पाक असं नुसतं हे करताय. हंडरी ग जाई कातरी ग पान, पांढरी ग जाई कातरी ग पान,
गौराई नेसली पिवळा पितांबर,
गौराई नेसली.
गौराई नेसली पिवळा पितांबर, नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, वारुळाचा नागराजा धरी पदराला, वारुळाचा नागराजा धरी पदराला, नागराजा नागराजा आम्ही काय केलं, नागराजा नागराजा आम्ही काय केलं, कुंकवाचं लेणं मला शंकरानं दिलं, कुंकवाचं लेणं मला शंकरानं दिलं, पांढरी ग जाई कातरी ग पान, पांढरी ग जाई कातरी ग पान, गौराई नेसली पिवळा पितांबर, गौराई नेसली पिवळ पितांबर. नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, नेसुनी नेसुनी गेली वारुळाला. वारुळाचा नागराजा धरी पदराला, वारुळाचा नागराजा धरी पदराला. नागराजा नागराजा आम्ही काय केलं, नागराजा नागराजा आम्ही काय केलं. जोडयाचं लेणं मला शंकरानं दिलं, जोडयाचं लेणं मला शंकरानं दिलं. उठ उठ माळी दादा बैल झोप राटाला, म्हणा की
माळी दादा बैल झोप राटाला रे राटाला.
पाटाला रे पाटाला,
उठ उठ माळी दादा बैल झोप राटाला रे राटाला.
राटाला रे राटाला. अगं म्हणा की पाणी जाऊन दे पाटाला रे पाटाला,
अहो तुम्ही काय
पाणी
म्हणा आता पुढं जाऊन दे पाटाला रे पाटाला.
पाणी जाऊ दे पाणी रे पाटाला.
एवढं पाणी कशाला रे कशाला,
अंकिता
एवढं पाणी कशाला रे कशाला.
एवढं पाणी कशाला रे कशाला.
खारकीच्या बनाला रे बनाला, वाळकीच्या बनाला रे बनाला. एवढी वळख कशाला रे कशाला, एवढी वळख कशाला रे कशाला. गौराबाईच्या वंशाला गणपतीच्या पूजेला, गौराबाईच्या वंशाला गणपतीच्या पूजेला.
उठ उठ माळी
माळी दादा बैल झोप राटाला रे राटाला, पाणी जाऊन दे पाटाला रे पाटाला. एवढं पाणी कशाला रे कशाला, एवढं पाणी कशाला रे कशाला. नारळीच्या
आता पाणी तुमचं
नारळीच्या बनाला.
आता खेळू देत सगळ्या एकसारखे उभा राहा, बघा करूया.
चला रायबाई घराचा पकडा.
बाई ग झिम झिमपुरी झिम आणि काहीतरी असतं वाटतं.
हा चला धरा चला.
जरा वेगळं वेगळं करूया हो.
ते नाही मला येत. हा आता रायबाई ग चाललाय यांचा, रायबाई ग होऊन दे नंतर. नेक्स्ट नेक्स्ट रायबाई ग उभा राहा की लाईन मध्ये. का असं? हो समोर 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 समोर. ए मला या की जोडी कोण आली. चला एक दोन इथं तिकडं तुम्ही ते तुम्ही ते जरा. हा चला रायबाई ग रायबाई ग रायबाई ग तुझा झिंझिनी वाडा.
काय करायचं असतंय ग?
हा हा आम्ही इकडे आलो की तुम्ही इकडं. रायबाई स्टॉप स्टॉप स्टॉप.
थांबा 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 थांबा.
हा चला चला एक दोन तीन. रायबाई ग रायबाई ग तुझा झिंझिनी वाडा.
राय बाय ग तुझा,
रायबाई ग रायबाई ग तुझा झिंझिनी वाडा.
राय बाय ग, राय बाय ग तुझा वाडा.
वाड्याला वाड्याला तुझ्या खिडक्या चार.
वाड्याला वाड्याला तुझ्या खिडक्या चार,
वाड्याला वाड्याला बाई खिडक्या चार.
वाड्याला वाड्याला बाई खिडक्या चार,
खिडक्यावर खिडक्यावर बाई काढीला मोर.
खिडक्यावर खिडक्यावर काढीला मोर,
खिडक्यावर खिडक्यावर बाई काढीला मोर.
खिडक्यावर खिडक्यावर काढीला मोर,
मोराला मोराला बाई रेशमी तुरा.
मोराला मोराला बाई रेशम तुरा,
मोराला मोराला बाई रेशमी तोंडा.
मोराला मोराला बाई तिकडं
हलत कसा डुलत कसा,
हलत कसा डुलत कसा,
हलत कसा डुलत कसा,
हलत कसा डुलत कसा,
हलत कसा डुलत कसा. आता कुठलं सृष्टी कुठे गेली? आता त्याला लागून कुठं म्हणलीस?
खिसबाई खिसबाई शालम शालकी. हा
शालम शालकी तुझी माझी पालखी, पालखीत बसू खिसू खिस बाई खिस दडका खिस माझ्या न दडका खिस आणि खिस बाई खिस दडका खिस. परत ती जायलाच मागे ना झाले तिकडं. ठीक आहे सुषमा ताई म्हणा.
जिमपोरी जिम राहिले यातच बसला.
धरा दो आपापली जोडी धरा ना, आपापले गोल. ए धरा सरळ लाईन. ए धरा की, ए लाईन धरा. जिम परी जिम अंगी जायटे वर होते इकडे. थांब
तिसं नाही असे इकडून कर.
थांब की. ते नऊवारी घर दिसतंय. हा खेळ धर.
ए ना अंशू आहे माझ्यासोबत.
अंशु आहे वे. हा घ्या इथं इथं या.
अंशू या ग.
ए धरा शीतल धर.
कसं खेळायचं
धरा. ए धरा जोडा धरा.
कसं खेळायचं?
गोल फिरायचं आपल्या भोवती. नाही जागा धरा धरा जराशी.
ए गोल कसं फिरवायचं का?
ए सरका जरा तिकडे,
जरा हळू पकड की तुझ्या.
सरका जरासं सरका. हा जरा. हा गोल फिरायचं इकडे इकडे उडी मारून आपल्या पण. हा जिम पोरे झिम कपाळाचा भीम भीम गेला उडून पोरी आल्या पळून पळता पळता ठेच लागली आंबा पिकतो रस गळतो कोकणचा राजा बाई चुम्मा खेळतो सर सर गोविंदा येतो माझवर गुलाल फेकितो या या गुलाचा भा आमच्या वेण्या झाल्या घडो घडो रे सोनारा माणिक मोत्यांचा बिलवरा बिलवराला खिडक्या आम्ही दोघी बहिणी लाडक्या लाड सांगू बापाला मोती ऊचा पाहला फुगडी फुय्या फुगडी फुय्या फुगडी फुय्या फुगडी फुय्या छाती झुकुता छाती झुकुता कराईचा मगुदा छाती. इथं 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 आहे इथे काय इकडे इकडे आई इथे काय काय चालू आहे का बघतो आधी मेन म्हणजे.